मैत्रिणींनो, प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेमध्ये झाले मोठे बदल. तुमचं दुसरं अपत्य मुलगी असेल तर 6000 रुपयाचा अतिरिक्त लाभ या योजनेअंतर्गत तुम्हाला देण्यात येणार आहे. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाची योजना मातांसाठी घेऊन आलेलो आहोत. या आधी सुद्धा आपण ही योजना घेतलेली आहे. आजची जी योजना आहे ती मातांसाठी आहे, होणाऱ्या मातांसाठी आणि झालेल्या मातांसाठी सुद्धा. ही योजना केंद्र सरकारची खूप महत्वाकांक्षी अशी योजना आहे जी मातांसाठी सुरू केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या योजनेविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. काय आहे ही योजना, कोण असणार आहे पात्र, आधी सुरू असलेल्या योजनेमध्ये काय केलेत सरकारने मोठे बदल, ते बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. ज्या व्हिडिओचं नाव आहे, ज्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना 2. नमस्कार मंडळी, मी त्रिशला क्लाउड मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आपण याआधी सुद्धा प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना घेतली होती. ती योजना I button वरती दिसते आहे. ती जर योजना तुम्ही अजून बघितलेली नसेल किंवा तिचा लाभ घेतलेला नसेल तर तिथे जाऊन सुद्धा क्लिक करा, ती व्हिडिओ सुद्धा पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना म्हणजेच pmmvy ही योजना केंद्र सरकार पुरस्कृत योजना आहे आणि ही योजना महिला व बाल विकास मंत्रालय तसेच समाज कल्याण विभागामार्फत राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत स्तनदा महिलांना 6000 रुपयाचा लाभ मिळत असतो. तो लाभ कसा मिळणार आहे ते आता आपण सविस्तर बघूयात. प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेअंतर्गत महिलांना 5000 रुपयाची आर्थिक मदत हप्त्यांमध्ये केली जाते. पण ती महिला जर जननी सुरक्षा योजनेसाठी सुद्धा पात्र असेल तर मात्र 1000 रुपयाची वाढ या योजनेअंतर्गत केली जाते. म्हणजेच 5000च्या ऐवजी 6000 रुपये मिळतात. मैत्रिणींनो, या योजनेसाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये किंवा अंगणवाडीमध्ये जाऊन अर्ज करायचा आहे. मैत्रिणींनो, आता बघूयात आपण लाभ कसा मिळणार आहे ते. पहिला हप्ता घेण्यासाठी अंगणवाडी केंद्रात किंवा आरोग्य सुविधा केंद्रावरती तुमची गर्भधारणेची नोंदणी करण्यासाठी तुम्हाला 1000 रुपयाची आर्थिक मदत ही गव्हर्नमेंटकडून दिली जाते. त्यानंतरचा जो दुसरा हप्ता आहे तो गर्भधारणेच्या 6 महिन्यानंतर 2000 रुपयाचा मिळतो आणि त्यानंतरचा तिसरा हप्ता हा 2000 रुपयाचा मिळतो, तो तुमच्या मुलाच्या जन्माच्या नोंदणीच्या वेळेस किंवा लसीकरणाच्या वेळेस दिला जातो. मैत्रिणींनो, या प्रकारे मिळणार आहे आपल्याला आर्थिक मदत. मैत्रिणींनो, तुम्हाला या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी महिला व बाल विकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मैत्रिणींनो, या योजनेचे उद्दिष्ट काय आहे ते आपण आता सविस्तर बघूयात. तर या योजनेमध्ये महिलांच्या आरोग्यात सुधारणा करणे हे सगळ्यात महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. म्हणजेच काय, तर गर्भवती महिलांना पोषण आहारासाठी आर्थिक मदत करून त्यांच्या आरोग्याची स्थिती सुधारण्यासाठी या योजनेचा मोठा हातभार लागतो. त्याचबरोबर गर्भधारणेच्या काळामध्ये त्यांची काळजी सुद्धा या योजनेअंतर्गत टप्प्याटप्प्यावरती घेतली जाते. आई आणि बाळाच्या पोषण आहाराचं व्यवस्थापन करून त्यांच्यातील पोषणाची कमतरता दूर करणं म्हणजेच पर्यायाने आपल्याकडे जे कुपोषण आहे बालकांमध्ये ते कुपोषण कमी करण्यासाठी या योजनेचा मोठा हातभार आपल्या समाजाला लागत आहे. तर मैत्रिणींनो, ही योजना आणि या योजनेची माहिती संपूर्ण बघूयात आपण या चार्टनुसार.
सगळ्यात आधी तर या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना 2. या योजनेची सुरुवात 2017ला झालेली आहे आणि या योजनेचं उद्दिष्ट गर्भवती महिलांना पोषण आहारासाठी आर्थिक मदत करणं हे आहे. आणि या योजनेसाठी लाभार्थी कोण असणार आहे? गरोदर महिला आणि स्तनदा माता. प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेअंतर्गत 5000 रुपयाचा लाभ दिला जातो आणि त्याचबरोबर जर तुम्ही जननी सुरक्षा योजनेचे सुद्धा लाभार्थी असाल तर तुम्हाला 1000 रुपये एक्स्ट्रा म्हणजेच 5000 प्लस 1000 रुपये असा 6000 रुपयाचा लाभ या योजनेअंतर्गत दिला जातो. तर मैत्रिणींनो, याची वितरण पद्धती बघूयात. हे पैसे तुमच्या बँकेमध्ये थेट तुमच्या अकाउंटला येतात 3 टप्प्यांमध्ये. पहिल्या हप्त्यामध्ये येणार 1000 रुपये, दुसऱ्या हप्त्यामध्ये 2000 रुपये आणि बाळाच्या जन्मानंतर किंवा लसीकरणानंतर येणार 2000 रुपये, असे 5000 रुपये आणि जननी सुरक्षा योजनेअंतर्गत 1000 रुपये असे 6000 रुपये तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळणार आहेत.
या योजनेसाठी तुमचं वय हे 18 ते 55 या वयोगटामध्ये तुम्ही असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर महिलेचं वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे.
मैत्रिणींनो, यासाठी महत्त्वाची कागदपत्रे तुम्हाला काय जमा करायची आहेत तर आधार कार्ड, तुमच्या बँकेच्या खात्याचा तपशील, तुमच्या गर्भधारणेचा पुरावा किंवा फोटो किंवा हॉस्पिटलमधून तुम्हाला जे काही कागदपत्र दिलेले आहे, जी काही फाईल तुमची तयार केलेली आहे ती फाईल तुम्हाला तिथे द्यायची आहे. कुठे द्यायची आहे तर अंगणवाडी केंद्र किंवा सरकारी आरोग्य सेवा केंद्र या ठिकाणी तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट्स आणि तुमची नाव नोंदणी करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ही योजना केंद्र सरकार यांच्याकडून राबवली जाते. तर मैत्रिणींनो, ही होती संपूर्ण माहिती प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना 2 ची. कशी वाटली ही माहिती मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.